बहीण म्हणून शिनी तुम्ही सात सात नऊ नऊ हजार सोडलं, म्हाताऱ्या बायांना रुपया का तुम्ही दिला नाही चॅपी म्हणून शिनी.
काम करून खायचं.
आ, आम्हाला शेतकरी कामाला सुद्धा लावत नाही. म्हातारी आहे तू, काम होत नाही तुला.
बबनदादा आमच्या गाव हे पंधरा वर्षाच्या काळात भरपूर विकास काम केलं त्यांनी, भरपूर काम केलं.
गावचं आपण ती चौकशी काय आपलं बंद पडले, काय बंद करावं आता?
काय मग काल टेंभुर्णीत शरद पवार येऊन गेलं.
काय पवार साहेब येऊन आलं, कुणी बी येऊ द्या, दादा हाच पक्ष लोकांनी मानलेला आहे, त्यामुळे कुणाचाही फारसा फरक पडत नाही.
हे हाल चाललंय, ह्याचं परिस्थिती किती वाईट आहे.
काय चाललंय?
हे आमच्या डोळ्यात दिसेना, हे पाय मोडला, ह्याचा ह्या गाड्याला दिसेना, अशी परिस्थिती. पोटाला खायला नाही.
नाही नाही.
आबाच्या बाजून.
अभिजित पाटलांच्या का हो? अभिजित पाटील का म्हणताय?
त्यांचं कार्य चांगलं आहे.
काय विकास आहे आताच्या पंचसूत्रीमध्ये शेतकऱ्यांना तीन लाखापर्यंत कर्जमाफी आहे. अतिशय महत्त्वाचा निर्णय अं, या महाविकास आघाडी पवार साहेबांनी घेतलेला आहे. त्याच्यामुळे जनतेला त्याचा चांगल्या प्रकारे फायदा होणार आहे. महिलांना सुद्धा दीडचं तीन केलेत, अजून त्यांच्या योजना चांगल्या आहेत, त्याच्यामुळे महाविकास आघाडीचा निर्णय चांगले आहे, त्यामुळे आम्ही त्यांच्याच पाठीमागे आहे.
अभिजित पाटील का? अभिजित पाटील का वाटतंय?
कामाचा माणूस आहे तो.
बर.
झालं का बबनदादा सवार दिले निवडून.
दिलं. नमस्कार, मी पूजा, आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे ए बी मराठी न्यूजवरती. सातत्यानं आपण या चॅनलवरती ग्राउंड रिपोर्ट्स पाहताय. आपण गावागावात जातो आणि त्या त्या गावातल्या जनसामान्यांचा कौल नेमका कोणाच्या दिशेने असणार आहे हे पाहण्याचा प्रयत्न करतोय. सध्या मी माढा मतदारसंघात येणाऱ्या फळे या गावात आहे आणि खरं तर इथलं या गावातलं चित्र कसं आहे ते आपण त्यांच्याशी चर्चा करून जाणून घेणार आहोत. माढा मतदारसंघाचा विचार केला तर इथून महाविकास आघाडीकडून शरदचंद्र पवार गटाकडून अभिजित पाटील हे निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत. त्याचबरोबर महायुतीकडून मिनलताई साठे या निवडणुकीत आहेत आणि त्याचबरोबर अपक्ष उमेदवार म्हणून रणजितसिंह शिंदे अ, हे सुद्धा निवडणुकीच्या मैदानात आहेत. खरं तर काल टेंभुर्णी येथे शरद पवारांची खूप मोठी सभा झाली, त्याचा इम्पॅक्ट कितपत या लोकांवर पडलाय किंवा साधारण चित्र कसं राहणार आहे या विधानसभा निवडणुकीला ते आपण त्यांच्याशी चर्चा करून पाहणार आहेत. नमस्कार, काय आहे नाव?
अर्जुन भुसनर.
काय वारं कुणाचं आहे गावात?
सध्या चांगला वार बबनदादाच आहे की.
बबनदादा बर.
म्हणजे रणजित शिंदे.
काय काल सभा झाली शरद पवारांची?
शरद पवार काय सगळा महाराष्ट्र प्रेम करतोयच, नाही असं नाही, पण त्यांचे जे काय तिकीट देण्यात काय चूक झाली, कारण ज्यांनी तीस वर्ष त्यांचं काय काय काम केलं त्यांना डावलं त्यांनी प- दिलं तिकीट त्यांना ब- बघायला आता.
कसं आहे काम गावात, विकास काम काय?
आमच्या गावात भर बबनदादांनी भरपूर विकास केला. आता त्यांचे चिरंजीव उभा राहिले, चांगल्या मताने निवडून येतील.
काय वाटतं तुम्हाला?
बबनदादा शिंदे त्यांनी दोन हजार नऊपासून जो ज्यावेळेस मतदारसंघ बदलला तेव्हापासून महत्त्वाचा विकास महत्त्वाच्या विकासावर जास्त भर दिलेला आहे आणि त्या तेव्हापासून त्यांनी सभामंडप असेल, दलित वस्तीतील अभ्यास अभ्यासिका असेल, त्याचबरोबर जिम असेल, गावामध्ये दोन प्रकारचे जिम दिले, त्या कुठल्याही प्रकारचा त्यांनी ही केला नाही, विकासामध्ये कुठलाही बाधा आणली नाही. जेवढं मागील प दोन हजार नऊपासून जे जेवढे सरपंच झालेत प्रत्येक सरपंचाला भरपूर निधी दिला आहे. गावासाठी त्यांनी रस्त्याचे काम केले, वाड्या वस्त्यावर असेल मुरुम टाकला. एवढ्या विकास करणाऱ्या माणसाला जर डावलायचं म्हणलं तर परत तुम्ही काय करणार? नो गॅरंटी माणसाला देऊन जमत नाही. त्यासाठी बबनदादालाच हे गाव पूर्णपणे.
नो गॅरंटी कोण?
नो गॅरंटी म्हणजे कसं आहे, भरवसा पाहिजे ना. आता पस्तीसशे रुपये विरोधकांनी दर केला आहे, परंतु दिला तर खरा, त्यासाठी नो गॅरंटी माणसाला ही केले ना.
दर म्हणजे विकास नाही ना, ऊसाचा दर म्हणजे विकास आहे का? दर म्हणजे विकास नाही. त्यामुळं गावचा विकास, आमच्या गावाला कोट्यवधी पाणी पुरवठा योजना दिलेली आहे, दोन कोटी रुपये पाणी पुरवठा योजना दिलेली आहे, रस्ते आहेत, पुढं एकनाथ महाराज पालखी मार्ग केलेला आहे भरपूर मोठा, ग्रामपंचायत कार्यालय दिलेलं आहे, सभामंडप दिलेलं आहे, ते जिमखाना भरपूर, रात्र अभ्यासिकामुळे आमच्या गावात शासकीय नोकरदारमध्ये त्या अभ्यासिकेमुळे भरपूर मुलं गेले ना.
प्रचाराच्या गाड्या फिरतायत सारखे येतात काय? पॉज पॉज करा. तर विकास कामं भरपूर केली
हो, बर बबनदादा आमच्या गाव हे पंधरा वर्षाच्या काळात भरपूर विकास कामं केले त्यांनी, भरपूर कामं केले.
कोण आत कोण आहे का? का डेरे आहे काय? काय वातावरण काय म्हणते? इथलंच आहे ना तुम्ही? मग मालक जी म्हणते तीच आहे काय? तुमचं काय काय वातावरण काय म्हणते?
वातावरण सफरचंद.
सफरचंद का सफरचंद का वाटतंय?
विकास केलाय भरपूर दादानी.
विकास झालाय का? आणखीन काही प्रतिक्रिया घेऊयात आपण. नमस्कार, काय इथलंच का? काय वातावरण काय म्हणतं निवडणुकीचं? माहिती आहे नाही?
नाही नाही
नाही माहिती. नमस्कार, काय काय नाव आहे?
तुकाराम शंकर बसणार.
काय वातावरण काय तयार झालं नाही का निवडणुकीचं अजून?
आपण नाही, आपल्याला दिसत नाही का, आपण कशा पंचायत करणार?
काय काय देणं घेणंच नाही काय?
नाही नाही नाही.
बरं. काय गावचा विकास झालाय?
गावचा आपण ती चौकशी काय आपलं बंद पडले, काय बंद करावं आता?
काय मग काय शेती करता? काय शेती?
शेती शेती.
किती आहे शेती?
शेत पाच एकर आहे.
पाच एकर आहे. काय आहे शेतात?
ऊस.
ऊस. मग बरं आहे का दर गावचा?
गावात कशात दर आहे?
हा.
हे आता कारखान्याचे बदला बदल झाले त्या मग मग काय सारखं धिंगाणा झाले, चार वर्ष बंद होत आहे या दोन वर्ष.
बदला बदल झाले. बर.
आता अभिजित पाटील माहिती आहे का?
होय.
त्यांनी पस्तीस पस्तीसशे रुपये भाव दिला.
आता कवा देईल तेव्हा खरं, तवर काय खरं आहे कोणाचं?
हं, बर.
आहे का खरं काय? पंधरा रुपयाची काय उपयोग आहे त्याचा?
बबन दादांचं पोरग बी उभं राहिलंय.
आहे रे, ती बी आहे.
नाही काय वाटत नाही?
काय आपल्याला वाटत नाही.
मतदान करताय ना?
हा.
मतदान
नाही, काय नाही, काय नाही तसं.
काय
बोलाय
येत नाही? काय म्हणते?
त्याला बोलायला काय नाही.
तुतारी.
तुतारी का? तुतारी का वाटते? काल गेलता का सभेला? शरद पवार आलत.
आम्हाला जमीन नाही किंवा काय नाही, जमीन नाही किंवा काय नाही, कामाला लावलं तर बरं.
कामाला जाता काय? काय म्हणलं काल शरद पवार?
हा.
शरद पवारांच्या सभेला गेलता ना, काय म्हणलं मग?
चांगलं आहे.
काय नाही. काय आजोबा, निवांत निवांत?
हा, निवांत.
चहा पाणी झाला नाही?
होय होय, झाला की.
काय वातावरण काय म्हणते गावचं?
हा.
वातावरण?
वातावरण नव का असं चाललंय आता काय.
निवडणुका आल्या त्या.
हा, आलं आलं.
कोण कोण उभं राहिले माहितीये का? आता गाड्या लय फिरते ते की, आताच गेली की.
आता गा गेली गाडी बबनराव ही काय.
कोण वाटतंय मग ह्यावेळेस काय होईल?
काय आता काय माहित.
अजून काय माहित नाही.
नाही.
आता झालं की आज अठरा तारीख आहे, वीस तारखेला मतदान आहे की.
असू द्या.
काय तुम्हाला काय वाटतंय? काय लोक बोलत नाही ते? होय?
तुम्ही जेव्हा सरपंच आहे बा.
काय काय नाव तर सांग काय.
त्यांच्याकडे जावा.
अहो त्यांना मॅडम
नमस्कार. काय वातावरण कुणाचं वाटतंय?
दादांचं.
बबन दादा.
हा, रणजित भैया शिंदे.
बर.
हम्म.
काय विकास काम काय?
विकास काय, रोड दिला. चाळीस वर्षापासून गावाला रोड नव्हता, साठ वर्षापासून पूल नव्हता गावाला.
बर.
हा.
काय तुतारीकडनं उमेदवारी मिळाली नाही, काय फटका बसेल काय त्याचा?
सभा मंडप.
अपक्ष?
तो त्यांचा राजकीय पक्ष वरच्या लेवलला, आपण सर्वसामान्यांनी बघायचं काय कारण आहे. तो तरी म्हणून ना, दादा हीच आमचा पक्ष.
म्हणजे अपक्ष उभा राहील त्याचा काय फारसा
काय पाय नाही, काय फरक पडत नाही, त्यांचं काम बोलतंय.
काम बोल.
हो, काम बोलतोय.
विकास कामं केली.
विकास कामं भरपूर केली आहेत. पुराच्या पुराच्या वेळेस त्यांनी शेतकऱ्याला पाणी, चारा, धान्य हे जे वाटप केलं आहे, रोड केले आहेत, सभामंडप, दीड कोटीची पाण्याची जलजीवन योजना मंजूर करून आणलेली आहे. त्यांचं काम बोलतंय. आणि ऊसाबाबतीत बोलायचं त्यांचं बी दर कवा कमी नाही. दहा दिवसाला पेमेंट, महाराष्ट्रात कोणाचं पेमेंट नाही असं दहा दिवसाला पेमेंट आहे त्यांचं.
बर.
हम्म.
काल टेंभुर्णीत शरद पवार येऊन गेलं.
काय पवार साहेब येऊन नाही, कुणी बी येऊ द्या, दादा हाच पक्ष लोकांनी मानलेला आहे, त्यामुळे कुणाचाही फारसा फरक पडत नाही. रणजित भायाचा हा निश्चित विजय आहे.
आहे.
हो.
म्हणजे विकासाच्या मुद्द्यावर.
कसं या मुद्द्यावर शंभर टक्के ते निवडून येतील. हम्म.
हे जे योजना ते आणलेत महायुती सरकारनं, लाडकी बहीण असेल किंवा इतर, त्याच्याबद्दल काय वाटतं?
काय नाही, शेवटी शेत सर्वसामान्याला पैसा मिळणं हे चांगलंच म्हणायचं.
चांगलंच.
हो, गोरगरिबाला पैसा मिळतोय, चांगलंच आहे ना.
बर.
काच कष्ट करायला मिळतोय, मजुराला मिळतोय, कोणाला दो हजार दीड हजार कोणाला नको वाटते. हम्म.
विरोधक म्हणतात की महागाई वाढली, हे केलं ते केलं.
त्यांच्या काळात वाढलीच ना, त्यांच्या काळात ते महाविकास आघाडीच्या काळात अठराशे आणि बावीसशे रुपये दर होता, आज पस्तीसशेवर रेट गेलाय. केंद्र शासना या धोरणाने त्यांनी बी साखरेचे दर वाढवले, त्यामुळेच दर दिला ना. हम्म.
काय वाटतं तुम्हाला?
आम्हाला बोला येत नाही.
का हो, बोला काय?
नाही नाही बोला येत नाही आम्हाला.
काय अवघड आहे बाबा. दुसऱ्याला बोला बोला म्हणताय. इथं काय आहे आणखी जण आहेत, बघूया. नमस्कार, काय नाव काय?
रामभाऊ बसणार.
काय वातावरण काय म्हणतंय निवडणुकीचं?
वातावरण बबनदादा शिंदे.
बबनदादा शिंदे.
हम्म.
बर, लय कामं झाले ते विकास कामं हं.
झाले ती. होय.
काय वाटतंय आता कसं होईल, म्हणजे लीड किती जाईल तुमच्या गावात?
थोडंफार लीड जाणार आमच्यात.
हं. बर. काय वाटतंय विरोधकांविषयी? अभिजित पाटील आहेत, मिनलताई साठे आहेत.
असं नाही, पण त्यांनी कामं केले ते, त्यामुळे त्यांना मतदान.
हं. कामाच्या जोरावर आहे.
हम्म.
नमस्कार, काय आहे नाव?
महादेव गणपत शिरतोडे.
काय वातावरण काय म्हणतंय गावात निवडणुकीचं?
मी रानात आहे मी.
चालली याचं वातावरण नव आमचं हे हाल चाललंय, ह्याचं परिस्थिती किती वाईट आहे.
बोला बोला, काय म्हणताय? काय चाललंय?
हे आमचं डोळ्यात दिसेना, हे पाय मोडला, ह्याचं हे गाड्याला दिसेना, अशी परिस्थिती.
बर.
पोटाला खायला नाही.
नाही.
मग आता काय बघा विचारा.
काय शेती आहे काय?
हा?
शेती आहे काय?
शेती कुठली विचारा ह्या माणसाला.
हं. बर.
शेती नाही, काय नाही.
मग काय मजुरी?
मजुरी तर ती मग आता कामच बंद पडलं, डोळ्यात दिसेना, काय कराय, काय खायचं?
दिसेना?
हा, दिसत नाही की आता मला, तुम्ही दिसत नाही मला, बीपी वाढलाय, गोळ्या येते माझ्यापाशी, दाखवा तुम्हाला, लबाड बोलत नाही.
काय वाटतं तुम्हाला?
काय मी रानात आहे, मला काय कल्पना नाही.
रानात आहे.
हा.
किती आहे शेती?
शेती ते तीन एकर आहे.
काय आहे शेती?
ऊस आहे.
ऊस आहे.
हा.
बऱ्यापैकी ऊसच आहे का इथं ह्या भागात?
हा, ऊसच जास्त आहेत ह्या भागात.
नदी असल्यामुळं.
नदी असल्यामुळे.
काय वाटतंय?
आता काय वाटायचं आता, आमची म्हातारी माणसं काय.
कशानं पायाचं काय?
पायाला जरा दुःख झालं.
गाठ होती तर लावणी ती पाय तोडावं लागला.
दुःख झालं, त्यामुळं पाय कट केला.
तोडावं लागलं.
हा.
हा.
काय ही परिस्थिती कोण बदलल लोकांची, सर्वसामान्यांची, काय वाटतं?
नाही काय, आम्ही रानात असल्यामुळे बसून माणसं, आम्हाला काय कल्पनाच नाही आम्हाला.
माहीतच नाही का? कोण उभं राहिले माहितीये का?
काय सुद्धा नाही तसलं.
काहीच नाही. तर वीस तारखेला मतदान आहे हो. नमस्कार, काय आहे?
काय वातावरण तयार झालं नाही गावात अजून?
झालं की.
कुणाच्या बाजूने आहे?
आबाच्या बाजून.
अभिजित पाटलांच्या?
हां.
का हो अभिजित पाटील का म्हणताय?
त्यांचं कार्य चांगलं आहे.
हम्म.
हां.
काल शरद पवार आलता, आल- गेलता का तुम्ही?
नव्हतं गेलं.
नव्हता.
नव्हतं.
बर, काय वाटतंय का म्हणून अभिजित पाटील वाटतं?
आबाचं कार्य चांगलं आहे, कारखानदारी चांगली आहे.
चांगलं. बर, उसाला दर दिला म्हणून.
उसाला दर दिला.
बबन दादा शिंदेविषयी काय?
आता कि किती दिवस त्यांना द्यायचं? आता नवीन कोणतं नको का?
बर.
हं.
ठीक. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं आहे दुकान?
हा.
काय वातावरण निवडणुकीचं?
चांगली.
बर, कुणाच्या बाजूने चांगलं?
महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी. का वाटते महाविकास आघाडी?
काय विकास आहे आता श- पंचसूत्रीमध्ये शेतकऱ्यांना तीन लाखापर्यंत कर्जमाफी आहे. अतिशय महत्त्वाचा निर्णय अं, या महाविकास आघाडी पवार साहेबांनी घेतलेला आहे. त्याच्यामुळे जनतेला त्याचा चांगल्या प्रकारे फायदा होणार आहे. महिलांना सुद्धा दीडचं तीन केलेत, अजून त्यांच्या योजना चांगल्या आहेत. त्याच्यामुळे महाविकास आघाडीचा निर्णय चांगले आहे, त्यामुळे आम्ही त्यांच्याच पाठीमागे आहे.
आता महाविकास आघाडीकडून इथनं अभिजित पाटील आहेत, काय वाटतं त्यांच्याविषयी?
अभिजित पाटलांचा विषय नाही, आम्ही पवार साहेबांना मानणारे माणसं.
बरं.
कोण महाविकास आघाडीने त्या ठिकाणी दगड जर दिला असता लोकसभेच्या वेळेस तुम्हाला त्या ठिकाणी बघायला भेटले बावन्न हजार प्लस तो पिपाणी बा बा दहा हजार, एकूण बासष्ट ते चौसष्ट हजार लीड त्या ठिकाणी महाविकास आघाडीला माढा मतदारसंघात मिळाले. आणि पवार साहेबावर विश्वास ठेवणारे आमचा ही माढा मतदारसंघ आहे, त्याच्यामुळं अ, महाविकास आघाडीला आमचं थोडंसं कल आहे.
काल शरद पवार आलते, गेला होता का सभेला?
हा, गेलतो ना. पवार साहेब म्हणजे आमचं आवडतं नेतृत्व आहे, त्याच्यामुळे पवार साहेब या पंचकृषीमध्ये आल्यानंतर आम्ही जाणारच.
काय म्हणले पवार?
पवार साहेबांनी सांगितलंय, चांगला चांगला मूलमंत्र शेवटी दिलाय त्या ठिकाणी की पाठीमागच्या निवडणुकीमध्ये बावन्न गद्दार त्यांना सोडून गेले होते आणि त्यावेळेस त्यांनी एकालाही निवडून न येण्याचं काम त्या ठिकाणी या जनतेने दिलंय म्हणलं. त्याच प्रकारे या सुद्धा या महाराष्ट्रामध्ये जी काय गेल्या दोन ते अडीच वर्षामध्ये काय गद्दारी झाली आहे आणि त्याचा पुनरुत्थान हे आता येत्या काळामध्ये तुम्हाला दिसेल असे काल पवार साहेबांनी शेवटी सांगितलं जाता जाता.
बर, ठीक आहे. काय भैया, काय आहे नाव? काय म्हणतंय वातावरण?
वातावरण काय, त्यांनी सांगितलं त्या पद्धतीने चालू आहे ना.
काय? तीच आहे काय?
हो.
बर, मित्र आहेत काय?
त्या हा. हो, गावातले गावातले म्हणल्यावर मित्र तर राहणारच की मॅडम.
मित्र मित्र आहे?
हो.
महाविकास आघाडी म्हणतायत ते.
हो, महाविकास आघाडीच.
स्ट्रॉंग आहे.
स्ट्रॉंग आहे हा.
आणखीन काही प्रतिक्रिया घेऊयात आपण. नमस्कार.
नमस्कार.
काय आहे नाव? राहत
काय नाही, आता आमचं जे अं, मित्र बोललं ह्यात काय सुद्धा फरक नाही.
बर. फरक नाही.
नाही.
त्यांनी महाविकास आघाडी म्हणलेत.
मान्य आहे की, होय की मग.
कोण आहे उमेदवार महाविकास आघाडी?
हा, अभिदाबा.
हम्म.
हा.
बर, कसं वाटते तर अभिजित पाटील?
त्याने कार्य करते ते.
हम्म. काय करले?
लोकांचं तुम्हाला सांगतो, ते कुठं सहकार्य केलं, तुम्हाला सांगतो बंद पडलेलं कारखाना त्याने चालू केलं आणि त्यांच्या जे काय अं, कामगाराच्या मा मालकिनी होत्या, कामाला जात होत्या, ती बंद करून टाकलं.
हम्म. हं. हं.
समध्याची बिलं बिलं दिली व्यवस्थित आहे, त्याच्यामुळं आम्हाला आनंद आहे.
बर. आनंद आहे म्हणून अभिजित पाटील. नमस्कार आजोबा, नमस्कार.
नमस्कार.
काय बातम्या काय आहे त्या पेपरमध्ये?
हा, आपलं आपण बघायचं राहणं काम जायचं काय काय करायचं काय नाही तसं.
हा, काय वातावरण काय म्हणते?
मी गावात फिरतच नाही हो, रानात जाणं आणि घरी येऊन जा इथं जवळच आहे, त्यामुळे मी काही भागच घेत नाही एवढा.
कुठे रान रान कुठं आहे? काय हीच नाही,
माझी तब्येत बरोबर नाही, त्यामुळे मी जास्त फिरत नाही.
फिरत नाही. काय काय होतंय?
हा, दाव्या दाव्या त्रास आहे, त्यामुळे मी फिरत नाही जास्त.
हाय काय रानात?
हो, रानात जनावर आहे ते, दुसरं काय नाही. जर्सी आहे.
बर, काय वाटतंय तुम्हाला?
आमच्यापेक्षा तुम्ही फिरता, तुम्ही सांगा पहिल्यांदा.
आता तुमच्या गावातलं आम्ही कसं सांगेल?
नाही नाही, गावातलं ना तुम्ही ते- तुमचा अनुभव सांगा की तुम्ही इतकं फिरलाय.
मी सांगते, माईक बंद होऊ द्या आधी, मला तुमचं तर विचारून घेऊ द्या. नमस्कार. तुम्हाला बी कळत नाही का? काय अवघड आहे बाबा. नमस्कार. तुम्हाला?
मला काय
बरं ठीक आहे. तर महाराज आहेत काय? नमस्कार. महाराज आहेत काय?
हा, बजरंग बलीच आहे.
कुठलं मंदिर आहे गावात? बर, काय वातावरण काय म्हणते?
वातावरण काय आता आबा येणार, अभिजित आबा.
अभिजित पाटील का?
हा,
अभिजित पाटील का वाटतं?
कामाचा माणूस आहे तो.
बर,
झालं का आता बबनदादा सहा दिले निवडून.
दिलं. बर, काय काम तिकडे पलीकडे म्हणत होते विकास काम लय झालेत.
आता पोरगा कशाच काम सरकारचं दिलं, पदरचं कोण द्यायला लागले?
बर.
ते कामच आहे त्याचं.
हम्म हम्म
सरकारचं देणं हे गावकऱ्याला देणं भाग आहे मतदारसंघात.
हम्म बर बर.
काय पदरचा पैसा आहे का? तेच कर्तव्य होतं.
हम्म
कर्तव्य केले, आता दुसऱ्याला संधी द्यावी.
द्यावी.
हा, असं आमचं मत आहे.
बर, आता महाराज आहेत म्हणलं
माढ्याला दिलं आपण सहा वेळा, आता पंढरपूरवाला पांडुरंगाला एकदा तर द्या की.
द्या.
हा, पांडुरंग म्हणा तुम्ही, तो माणूस आबा म्हणजे पांडुरंग.
बर बर.
सहा वाऱ्या तुम्हाला आम्ही दिलं, पांडुरंगाचा माणूस उभं राहिले, दोन बाऱ्या पल्ली दोन पडू दे, पण आता तिसऱ्याला जर ते पाहिजे होतं ना, मतान ते पाहिजे होतं.
हम्म बर. हम्म हम्म बर
मन मोठं पाहिजे माणसाचं. मग प्रत्येकाला हवा असा आहे, आयुष्यभर असं असं वाटतं की पुन्हा पोरावं नातवावं, असं असतं की आपल्या घरचा की लोकशाही आहे.
बर बर
त्यांनी मतानं मोठं मन करायला पाहिजे होतं बबनदादानं, पण ते त्यांना जमलं नाही.
बर.
त्याला कोणी आता राज्यांनी तपांती राजा राजांती शेवटी नरक वाचतो काय पल्ला तर किती लोक शिवाय देतील काय माफ आहे मग मॅडम त्यांना
हम्म हम्म. शरद पवार आलत काल, गेलता का?
दिलं, मोठं भाषण केलं त्याने.
काय म्हणलं शरद पवार?
शरद पवार म्हणला मला जे विरोध केला ती केव्हा पुन्हा मतदार विधानसभेत आला नाही म्हणला.
बर.
कोणचा विरोध केला त्याने कधीच आला नाही मला मत विधानसभेत माणूस तो.
हम्म बर, चांगलं केलं.
चांगलं भाषण केलं त्याने. हा.
बर, कोण नवीन आले का? नमस्कार मावशी.
मावशी नाही केलं.
काय निवडणूक आल्या त्या, वातावरण कोणाचं आहे?
गावात नाही काय अजून ठरलं नाही?
हा, नाही अजून कोण आलं नाही आलं.
आलं नाही. लाडकी बहिणीचं पैसे मिळते का?
भेटते ते.
किती मिळालं?
साडेसात हजार.
साडेसात हजार सगळं मिळालं की? काय केलं मग पैशाचं?
काय साड्या घेतल्या, काय घेतल्या.
होय.
हा.
बर, काय कोण उभं राहिले माहिती आहे काय? अभिजित पाटील, रणजित सिंह शिंदे माहिती आहे?
माहित आहेत की. हा, माहित माहित आहे.
अजून ठरवलं नाही काय?
नाही, काही कोण आलंच नाही तरी.
आजी, काय आहे नाव?
वजंता मस्के.
हा, मस्के.
वजंता मस्के.
मस्के.
हां.
झाला चहा पाणी?
झालं की.
बर, काय निवांत असता मग?
हां. हां, निवांत आहे.
बर, गावातच आहे राहायला?
हां, गावातच.
मुलं किती?
एक.
एक मुलगा आहे. काय करतो?
दारू पितो.
का हो?
हां, का हो म्हणजे आता त्याला सवच लागली.
हम्म.
नाही, नीटच बोलते, खरं आहे ते सांगू द्या की त्यांना.
हम्म.
हां.
शिक शिक्षण झालं नाही का मुलाचं काय?
झाली दहावी, दहावी का काय झाली, पण ते हेच
आम्हाला तर लाईट नाही, काय नाही बघा.
हम्म.
आत बाहेर अंधार आहे.
दारू पियाचं शिकले, त्याला दोन मुलं आहे ती.
आत बाहेर अंधार आहे.
हम्म.
हां.
मग कसं हो? काय आता घर कसं चालवत?
आत बाहेर
थांबा थांबा.
दोन मुलं शाळेतनं जा निघते ती, एक दिवस कामाला जाते ती आणि करून खाते ती आपले.
हम्म.
हां.
कोण बदलल चित्र ही काय?
मी जीवाला आले माझे आता आठ दहा दिवस झाले, गोळी घ्यायला सुद्धा पैसे नाहीत.
हम्म. नाही तर शरद पवार माहिती आहे का? कसं वाटतंय ते शरद?
चांगलं आहे तरी.
चांगलं आहे.
हा.
सामान्यांचा आता तुमच्यासारख्यांचे प्रश्न कोण सोडवला आजी? काय
आता हो का, आम्ही मस्त त्यांचे प्रश्न सोडवतो, पण ते आमचे सोडवत नाही ते.
सोडवत नाही.
नाही ते नाही ते.
हम्म.
आम्ही एवढं झालो पण आणि का आम्हाला तांब्याभर पाणी तुमचं मिळेल नाही.
हम्म.
हो.
घरी मग पैसे मिळाले का ते योजनेचं ती काय?
योजनेचं पैसे सुनाला मिळलं, म्हाताऱ्या बायाला काय दिलं तुम्ही?
बर.
हा, म्हाताऱ्या बायाला काहीच दिलं नाही.
हम्म.
बहीण म्हणून शिने तुम्ही सात सात नऊ नऊ हजार सोडलं, म्हाताऱ्या बायाला रुपया का तुम्ही दिला नाही चापी म्हणून शिने?
हम्म. बर.
हा, आम्हाला शेतकरी कामाला सुद्धा लावत नाही. म्हातारी आहे तू, काम होत नाही तुला.
हम्म.
मग तुमच्यासारख्यानी कोणी अर्लदानी दिलं करायचं नाही, असं बसायचं. हा का हो, त्यांच्या ही तरण्याच बहिणी आहेत त्या,
रेशन बी
हम्म.
म्हाताऱ्या आया नव्हत्या का? का बहीण म्हणायचं?
हम्म.
आ म्हातारी बहीण झाली, थोरली होती म्हणायचं.
हम्म.
यांना सात हजार दिलं तर आम्हाला एक हजार तरी द्यायचं होतं, आमची समाधान झाली नसते का?
हम्म.
रेशन तर आम्हाला तीन वर्ष झालं रेशन नाही.
रेशन
रेशन तीन वर्ष झालं ही पिंट्या मिसकर देत नाही,
आम्हाला पण
देत नाही.
देतच नाही,
नाही देत, आम्हाला पण देत नाही, आम्हाला तर कसलंच नाही.
बर. नाही.
मी जशी आहे अशी मला एक तांदूळ नाही का गहू नाही, फुकट बी नाही, मोदीचा बी नाही आणि फुकट बी नाही, चांगला नाही,
कसलंच नाही तर कसलंच आम्हाला देत नाही.
कसलंच नाही मला सुद्धा. आपण गावाला विचारा, मला रेशन नाही.
लोकाला शंभर रुपये घेतोय, दिवाळीचा माल म्हणाल ती देतोय आणि आम्हाला काहीच देत नाही.
आम्ही रहिवासी आहे, मतदान आहे अजून नाही.
हा, मतदानालाच तेवढं कसं हो? पुढाऱ्यांनी यायचं, कोणी बी तुमच्यासारख्याने यायचं, आमचे कोण गोड बोललं की दोनशे रुपये देते ते, तीनशे रुपये देते ते, देतोय आम्ही सही शिका की येतोय तेवढ्यालाच नटून. हां.
जे मूलभूत गरजा आहेत त्या ते बी पूर्ण नाही त्या. तर अ, होळे गावात होतो आपण. काही प्रातिनिधिक स्वरूपाच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या आपण घेतल्या. आजीबाईंनी खरं तर अ, एक अ, महत्त्वाचा मुद्दा मांडला आहे की ज्या वयस्कर अ, महिला आहेत त्यांच्यासाठी काय, तर हा सुद्धा मुद्दा महत्त्वाचा आहे. खरं तर होळे या गावातल्या ज्या प्रतिक्रिया आपण घेतल्या त्या प्रातिनिधिक स्वरूपाच्या होत्या. हा संपूर्ण गावाचा कौल नाही आहे. अशाच प्रकारचे ग्राउंड रिपोर्ट्स पाहण्यासाठी पाहत रहा ए बी मराठी न्यूज.